हे आहे नवी मुंबई सेंट्रल पार्क. मुलाला फुटबॉल कोर्टला सोडलं आणि जागेची भ्रमंती केली. अतिशय प्रशस्त, सुसज्ज आणि स्वच्छ असा हा park. In fact, Navi Mumbai is known for that. अहो, लहान मुलांना खेळायला छान छान स्लाइड्स आणि स्विंग्सची तर व्हरायटी नुसती. Net tunnel games, see saw, भुलभुलैया आणि काय काय मज्जा. बाजूला सर्व एज ग्रुपसाठी असलेला हा सुसज्ज असा स्विमिंग पूल, सोबत आलेल्यांना बसायची सोय, थोड्याच अंतरावर असलेला हा स्केटिंग पाथ. पावसामुळे यावेळी कोण नव्हतं म्हणा तिथे, पण आहे, ब्रॉड आहे, ऐस पैस एकदम. आणि फुटबॉल कोर्ट तर पाहिलाच ना तुम्ही. आणि मला पण बघ, मला पण दाखव म्हणणारा हा चाफा चांगलाच खुणावत होता की. मग काय, घेतलाच त्याला जवळ. बघता बघता इव्हनिंगची रात्र व्हायला आली होती. तुम्ही पाहिलाय का हो हा पार्क कधी? नसेल तर नक्की पहा, व्हिजिट करा. आपल्या मुलांना एखादा वीकेंड इकडे आणून फिरवायला काहीच हरकत नाही. चला तर मग, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत बाय.